चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी देवा सर सर्वांचं स्वागत करतो आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. चला, मला एकदा फक्त लवकर लवकर कन्फर्मेशन द्यायची आहे, माझा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? दोन्ही गोष्टी जर क्लिअर असतील तर लगेच चालू करूया आपण आपल्या सर्वात महत्वाच्या सेशनला. मला फक्त एकदा लवकर लवकर कन्फर्मेशन द्यायची आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत का? सगळं काही क्लिअर असेल तर लगेच चालू करूया आपण आपल्या आजच्या सर्वात महत्वाच्या सेशनला. चला, मला एकदा फक्त कन्फर्मेशन द्या, कमेंटमध्ये कन्फर्मेशन द्यायची आहे. सगळं काही सगळं काही क्लिअर आहे, सगळं काही क्लिअर आहे, चालू करूया मग आपण आपल्या सर्वात महत्वाच्या सेशनला. जी काही तुमची एक्झाम आहे I T I असिस्टंटची, त्या एक्झामच्या त्या परीक्षेच्या उद्देशाने आपण मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला जे काही तुमचे वीस प्रश्न येणार आहेत ते वीस प्रश्न या सेशनच्या माध्यमातून आभार अभ्यास करणार आहोत. काय रे, ते वीस प्रश्न या सेशनच्या माध्यमातून आपण अभ्यासणार आहोत. सगळं सुरू सगळं सुरळीत चालू असेल तर पहिला प्रश्न सर्वांच्या समोर आहे. पहिला प्रश्न सर्वांच्या समोर आहे, धी या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय कोणता? धी या शब्दाचा अर्थ म्हणजे सरळ सरळ आपल्याला या ठिकाणी तुमचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. काय विचारलेला आहे रे? तुमचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. चला लवकर लवकर मला कमेंटमध्ये सांगा याचा समानार्थी शब्द कोणता आहे. लवकर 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 उत्तर द्या. चला सर्वांनी एकदा मला या प्रश्नाचं उत्तर द्या. चालेल चालेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धी या शब्दाचा समानार्थी शब्द कमेंटमध्ये लवकर लवकर सांगण्याचा प्रयत्न करा. धी म्हणजे काय असते रे? धी म्हणजे असते तुमची बुद्धी. पर्याय क्रमांक चार. काय आहे? पर्याय क्रमांक चार. धी म्हणजे काय असते? बुद्धी असते. समोरचा प्रश्न, सत्य या शब्दाचा आपल्याला कोणता शब्द विचारलेला आहे रे? विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. कोणता शब्द विचारलेला आहे? विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. पथ्य असेल, मिथ्या असेल, काथ्या असेल, अमूर्त असेल किंवा यापैकी नाही. लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सांगा, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुमचा कोणता आहे? आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी या सेशनची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे. आणि सगळ्यांसाठी महत्वाची गोष्ट अशी आहे, I T I assistant साठी जी काही आपली टेस्ट सिरीज आहे ती सर्वांसाठी फ्री असणार आहे. I I T S academy नावाच्या ऍप्लिकेशन वरती आपली टेस्ट सिरीज काय आहे, फ्री असणार आहे. तुम्हाला तिची लिंक Sparkle Education या टेली या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. ठीक आहे, ओके ओके, बघतोय. एकदा मला प्रत्येकाने कन्फर्मेशन द्यायची आहे. सगळं काही सुरळीत चालू आहे का? आवाज वगैरे व्हिडिओ वगैरे खरंच अडकत आहे का? एकदा मला सांगा बरं सगळं काही. एकदा मला प्रत्येकाने कन्फर्मेशन द्यायची आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ सगळं काही क्लिअर आहे का? सगळं काही क्लिअर आहे का? लवकर लवकर एकदा मला कन्फर्मेशन द्या. Good evening Mandakini. सगळ्यांनी मला एकदा कन्फर्मेशन द्या. सगळ्यांनी मला एकदा या ठिकाणी कन्फर्मेशन द्यायची आहे. ओके आहे, ओके आहे. प्रत्येकाने द्या, प्रत्येकाने मला कन्फर्मेशन द्या. सगळं काही सुरळीत आहे. आता ऑल क्लिअर आहे. ठीक आहे. बघा, सत्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे रे? सत्य या शब्दाचा तुमचा सॉरी विरुद्धार्थी शब्द आहे. कोणता आहे? विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे, जे की याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. काय आहे? पर्याय क्रमांक दोन. मिथ्या हा शब्द सत्य या शब्दाचा काय आहे तुमचा विरुद्धार्थी शब्द आहे. तिची ननंद खट्याळ आहे. अधोरेखित नामाचे अनेक वचन ओळखा. ए ननंद हा शब्द कोणता आहे रे तुमचा? बघा, ननंद हा शब्द आहे तुमचा स्त्रीलिंगी. कोणता आहे तुमचा? स्त्रीलिंगी शब्द आहे. ननंद आहे तुमचा स्त्रीलिंगी. मग स्त्रीलिंगी तुमचं अकारांत नामाचे अनेक वचनी रूप काय रे? अनेक वचनी रूप काय होते? ननंदा होते, नंद होते, नंदा होते, ननद होते. सांगा लवकर लवकर लवकर.
शंभर टक्के घेऊ आजीनाथ, घेऊ आपण सगळ्यावर लेक्चर घेऊ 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 घेऊ, काही प्रॉब्लेम नाही. चला या प्रश्नाचं उत्तर एकदा मला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर मला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. ननंद या अधोरेखित नामाचे अनेक वचन काय होईल सांगा. अनेक वचन काय होईल? नंदा होईल, ननंदा होईल, काय असेल उत्तर? लवकर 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 कमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करा. पाच यापैकी नाही म्हणतायत खूप जण. लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, ठीक आहे. बघा याचं योग्य उत्तर आहे तुमचं ननंदा. काय आहे रे? ननंदा उत्तर आहे. समोरचा प्रश्न सर्वांसाठी आहे. श्रीकृष्णाने सांदीपनी सांदीपनींना गुरुदक्षिणा दिली या वाक्यातील सांदीपनींना हा शब्द व्याकरणिक दृष्ट्या काय सुचवितो? आदरार्थी अनेकवचन सुचवितो, सामान्य नाम सुचवितो, क्रियापदाचा कर्ता सुचवितो, पुल्लिंगी तृतीय एकवचन सुचवितो का यापैकी नाही? लवकर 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 सांगा. म्हणजे सांदीपनींना हा शब्द व्याकरणिक दृष्ट्या यामध्ये कशाचं कार्य करतो? बरोबर आहे, सांगा. लवकर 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 उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनी लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर काय असेल? चला प्रत्येकाने एकदा उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आदरार्थी अनेक वचन. काय आहे रे? आदरार्थी अनेक वचन आहे. भावे प्रयोगात कर्म असल्यास विभक्तीत असते. सांगा, भावे प्रयोगात कर्म असल्यास कोणत्या विभक्तीत असते रे? सांगा बर लवकर लवकर लवकर, कोणत्या विभक्तीमध्ये असते कर्म भावे प्रयोगातलं?
चला लवकर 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 आपण काय करू, आजचं सेशन लवकर आवरून घेऊ, कारण सेशन थोडं बफरिंग होत आहे. ठीक आहे, उद्याच्या सेशनमध्ये आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू, जास्त प्रयत्न घे प्रश्न घेण्याचा. ठीक आहे, बघा भावे प्रयोगात कर्म तुमचं कोणत्या विभक्तीमध्ये असते रे? पर्याय क्रमांक तीन द्वितीय विभक्तीमध्ये असते. कोणत्या विभक्तीमध्ये असते? द्वितीय विभक्तीमध्ये असते. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. थोडं समोर आलो, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमांतच असतो. कोणत्या प्रयोगामध्ये असतो कर्ता प्रथमांत? सांगा लवकर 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 लवकर. सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा, जो काही तुमचा कर्तरी प्रयोग असतो या कर्तरी प्रयोगामध्ये तुमचा कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीमध्ये असतो रे? प्रथमांत विभक्तीमध्ये असतो. थोडं समोर आलो, आख्यात म्हणजे काय असतं? संस्कृतमध्ये आख्यात म्हणजे काय असतं सांगा बरं. अतिशय प्रसिद्ध क्रियापदाचा अर्थ क्रियापद आख्यान सांगणारा यापैकी नाही. ठीक आहे, बघा नेमकं संस्कृतमध्ये आख्यात कोणाला म्हणतात रे? क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात म्हणतात, धातू साधिताला कृदंत म्हणतात आणि मूळ क्रियेला काय म्हणतात? धातू म्हणतात. काय म्हणतात? धातू म्हणतात. समोरचा प्रश्न आहे, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास काय म्हणतात? बघा, कर्तव्य असेल, शक्यता असेल, योग्यता असेल, इच्छा असेल याचा बोध होते बोध होत असेल त्याला स्वार्थी क्रियापद म्हणतात, आज्ञार्थी क्रियापद म्हणतात, विद्यार्थी क्रियापद म्हणतात का संकेतार्थी क्रियापद म्हणतात? लवकर लवकर सांगा. सांगा लवकर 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 उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता दाखवलेली असेल तर त्याला म्हणतात विद्यर्थ. काय म्हणतात रे? विद्यर्थ क्रियापद म्हणतात. कोणतं क्रियापद म्हणतात? विद्यर्थ क्रियापद म्हणतात. पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर आहे. थोडस समोर आलो, जर दोन वाक्य नी जोडली तर मिश्र वाक्य असतं. मग सामान्य नामानी, सर्वनामांनी, विशेष नामांनी, गौणत्वबोधक अव्ययांनी का यापैकी नाही? लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
गौणत्व बोधक उभयान्वयी जे काही तुमचं अव्यय असतं त्यांनी जोडलेली वाक्य तुमचं मिश्र वाक्य असतं. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न आहे, खालील विस्कळीत वाक्यांना अर्थपूर्ण वाक्य बनविण्यासाठी पुनर्व्यवस्थापित करा. ठीक आहे, सांगा लवकर. मला अचानक माझ्या लहानपणाची आठवण झाली. आमच्या कोकणातील घर त्या वेळी माणसांनी भरले होते. मोठ्या चार पाच गुरे गोठ्यात चार पाच गुरे होती. आमच्या आई वडिलाबरोबर मी आणि माझी थोरली बहीण कोकणातील घरी गेलो होतो. त्या घरात काकू आणि आजी होत्या. ठीक आहे, सांगा उत्तर काय असेल. जबरदस्त असा प्रश्न आलेला आहे प्यारा जंबलवर. कशावरती आलेला आहे रे? प्यारा जंबलवरती आलेला आहे. बघा, आमच्या आई वडिलाबरोबर इथून वाक्याची सुरुवात पाहिजे, म्हणजे सी एक नंबरला आहे. त्या घरात काकू आणि आजी होत्या. मला अचानक, म्हणजे या ठिकाणी तुमचं ये पाहिजे. मला अचानक माझ्या लहानपणाची आठवण झाली. आमच्या कोकणातील घर त्यावेळी माणसांनी भरलेले होते. काय रे? माणसांनी भरलेले होते. ये राहिलं तुमचं बी, सी ए बी. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं काय होईल? तुमचं योग्य उत्तर होईल. ठीक आहे, जाऊया समोरच्या प्रश्नाकडं. समोरचा प्रश्न आलेला आहे परत पॅराजंबलवरती. कारण मधमाशांच्या पोळ्यातील अळे आहे त्यांचे अतिशय आवडते खाणे आहे. आल्या परिसराचा आपल्या परिसराचा नकाशा बहुतेक सर्व पक्षी आपल्या डोक्यात साठवून ठेवतात. हनी गाईड नावाचा चिमणीसारखा पक्षी त्याच्या परिसरात सगळ्या मधाच्या पोळ्यांचा आराखडा त्याच्या डोक्यात बाळगून असतो. सांगा याचं योग्य उत्तर काय येईल? सुरुवात कुठून करायची? आपल्या परिसराचा नकाशा बहुतेक सर्व पक्षी आपल्या डोक्यात साठवून ठेवतात. इथून जर सुरुवात केली, सुरुवातीला आलं तुमचं वाय. काय आलं रे सुरुवातीला तुमचं? वाय आलं. वाय झाल्याच्या नंतर आपण येऊ ठेवतात. हनी गाईड नावाचा चिमणीसारखा झड नो दोन नंबरला, कारण बाळगून ठेव बाळगून असतो, कारण मधमाशांच्या पोळ्यातील अळे आहे त्यांचे अतिशय आवडते आवडते खाणे आहे. इथं यक्स पाहिजे, वाय झड यक्स पर्याय क्रमांक एक मध्ये आहे, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. काय आहे रे याचं योग्य उत्तर? पर्याय क्रमांक एक आहे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, जाऊ समोरच्या प्रश्नाकडे. समोरचा प्रश्न तुमचा आलेला आहे, ज्या निबिड आणि गगनचुंबी जंगलाबद्दल कारवार प्रसिद्ध आहे, आम्ही हल्याळ सोडले आणि आमच्या प्रवासातील रोमहर्षक खंडाला प्रारंभ झाला, त्या जंगलाचा आरंभ हल्याळ पासून होतो. काय असेल त्याचं योग्य उत्तर सांगा बरं. सुरुवात कुठून करायची? ज्या निबिड आणि गगनचुंबी जंगलाबद्दल कारवार प्रसिद्ध आहे त्या जंगलाचा, म्हणजे अ नंतर तुमचं काय पाहिजे? क पाहिजे, आणि क झाल्याच्या नंतर तुमचं शेवटला राहतं ब. जास्त ताण घ्यायचा नाही. अ क ब पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. कशामध्ये आहे रे? पर्याय क्रमांक तीन मध्ये काय आहे? याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, ठीक आहे, कळतंय सर्वांना, सर्वांना कळतंय. जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. समोरचा प्रश्न आहे बघा तुमचा, समोरचा प्रश्न आहे त्याच्यावरतीच योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला लवकर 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 प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करा. समुद्र आपली जागा सोडू शकत नाही, पण संत मात्र कुठेही जाऊ शकतात. त्यांनी संतांना अर्णव असे संबोधले आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये संतांना सागराची उपमा दिलेली आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये संतांना सागराची उपमा दिलेली आहे. आर सुरुवातीला घेऊ, समुद्र आपली जागा सोडू शकत नाही म्हणजे या ठिकाणी पी घेऊ. समुद्र आपली जागा सोडू शकत नाही पण संत मात्र कुठेही जाऊ शकतात. ठीक आहे, बरोबर आहे. त्यांनी संतांना अर्णव असे संबोधले आहे, परंतु आर नंतर काय पाहिजे रे तुमचं? क्यू पाहिजे. काय पाहिजे? आर नंतर तुमचं क्यू पाहिजे आणि क्यू नंतर पी पाहिजे. अशी वाक्यरचना एकदम बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन याचं काय आहे? एकदम योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन याचं एकदम करेक्ट उत्तर आहे. जाऊया समोरच्या प्रश्नाकडं. समोरचा प्रश्न, जगातील सर्वात थोर कलावंत कोण? तर शेतकरी. किती यथार्थ आहे याचे म्हणणे. भन भग भगीत उजाड दिसणाऱ्या जमिनीला तो हिरवीगार करतो, फला फुलांनी तो तिला नटवतो, हसवतो, परंतु अशा या थोर शेतकऱ्याची आज काय दैना आहे, प्रसिद्ध इंग्लिश कवी शेले म्हणतो. सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? कशानं सुरुवात करायची आहे रे? कशानं सुरुवात करायची आहे? कोणत्या वाक्यानं सुरुवात करायची आहे? मला या ठिकाणी एकदा कमेंटमध्ये सांगायचंय. बघा, प्रसिद्ध इंग्लिश कवी शेले म्हणतो, या ठिकाणी डी न सुरुवात करायची आहे. या ठिकाणी डी न सुरुवात करायची आहे. ऑप्शन मध्ये इथं नाही, इथं नाही, इथं नाही, ऑप्शन मध्ये एकच पर्याय आहे डी चा. बघू आता डी ए बी सी पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर येतं का? प्रसिद्ध इंग्लिश कवी शेले म्हणतो, जगातील सर्वात थोर कलावंत कोण तर शेतकरी. हे या ठिकाणी बसलं. बी कडे जाऊ. किती यथार्थ आहे त्याचे म्हणणे, भगभगीत उजाड दिसणाऱ्या जमिनीला तो हिरवीगार करतो. शंभर टक्के बी बसलं. फला फुलांनी तो तिला नटवतो, हसवतो, परंतु अशा थोर शेतकऱ्याची आज काय दैना आहे. शंभर टक्के आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक. काय आहे रे? पर्याय क्रमांक एक, डी ए बी सी. काय आहे? D A B C. आपल्या प्रश्नाचं योग्य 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 उत्तर आहे. थोडं समोर आल्याच्या नंतर उतार्यावर काही जास्त ताण द्यायचं काम नाही, तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मला सांगा बरं, ठीक आहे, सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द याच्यामध्ये कोणता आहे रे? सांगा लवकर लवकर, समानार्थी शब्द सांगा बरं, याच्यामध्ये कोणता आहे सिंहाचा? कोणाला म्हणतात सिंह? लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सांगा, सन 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 उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कशाला म्हणतात सिंह? तर सिंह म्हणजे काय असतो तुमचा? वनराज. पर्याय क्रमांक दोन, वनराज म्हणजे सिंह असतो. थोडं समोर आल्याच्या नंतर परत या ठिकाणी अचूक वाक्यरचना कोणती आहे, म्हणजे चुकलेले शब्द, चुकलेले अक्षर आपल्याला यातले ओळखायचे आहेत. सांगा काय असेल याचं योग्य उत्तर? बघू आपण. गोपिकांचे आणि गाईगुरांचे नादाने कृष्णाच्या बासरीच्या भान हरपून जात असे. गोपिकांचे आणि गाईगुरांचे नादाने, अं, बर थोडं याला साईडला राहू देऊ आपण. गोपिकांचे बासरीच्या नादाने कृष्णाच्या, याला साईडला राहू देऊ आपण. गोपिकांचे भान आणि गाईगुरांचे, अं, ठीक आहे, गोपिकांचे आणि गाईगुरांचे भान पाहिजे होतं. अं, कृष्णाच्या बासरीच्या नादाने गोपिकांचे आणि गाईगुरांचे भान हरपून जात असे. योग्य वाक्यरचना कोणती आहे तुमची? पर्याय क्रमांक चार आहे. कोणती आहे रे? पर्याय क्रमांक चार. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. थोडं समोरच्या प्रश्नाकडे जाऊ. अचूक वाक्यरचना शोधा. मुलीच्या त्याच्या जन्माच्या वेळी काही संबंध नाही. त्याच्या मुलीच्या जन्माच्या वेळी त्याने वाडीतील प्रत्येकाला साखरेच्या पाकातले बदाम वाटले होते. निश्चितपणे हे बरं वाटत आहे. थोडं खाली जाऊ आपण. वाडीतील प्रत्येकाला त्याने त्याच्या मुलीच्या जन्माच्या वेळी पाकातले बदाम साखरेच्या, काही संबंध नाही, साखरेच्या पाकातले पाहिजे होतं. साखरेच्या पाकातले बदाम त्याने वाडीतील प्रत्येकाला वाटले होते मुलीच्या, कशाला मराय. ठीक आहे, मग याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. काय आहे रे? पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, अचूक वाक्यरचना आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. मुलीच्या त्याच्या तोच शब्द, तोच प्रश्न या ठिकाणी रिपीट झालेला आहे. काय झालेला आहे? तोच प्रश्न या ठिकाणी रिपीट झालेला आहे. बरं, काही हरकत नाही. थोडा टेक्निकल इश्यू आला होता, त्याच्यामुळं लेक्चर आपलं थोडं लेट सुरू झालेलं आहे. ठीक आहे, निश्चित उद्या आपलं लेक्चर एकदम वेळेवर सुरू होईल. बरोबर आहे, एकदम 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 वेळेवर सुरू होईल. फक्त या लेक्चरची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करायची आहे आणि जी काही तुमची I T I असिस्टंटची आपण टेस्ट सिरीज आपल्या ऍप्लिकेशनवरती फ्री ऑफ कॉस्ट ठेवलेली आहे ती तुम्हाला परचेस करून चांगल्यात चांगला काय करायचा आहे, सराव करायचा आहे आणि चांगल्या मार्कांनी I T I असिस्टंटची एक्झाम तुम्हाला पास आउट व्हायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी थांबू, भेटूया उद्या आठ ते नऊ याच टायमिंगमध्ये. तोपर्यंत thank you so much.